नमस्कार, मी अर्जुन तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत SIP investment तुम्हाला वेल्थ क्रिएट करण्यासाठी आणि तुमचे फायनान्शियल गोल्स पूर्ण करण्यासाठी कशा पद्धतीने फायद्याची ठरते. त्याआधी SIP म्हणजे काय आणि SIP कशा पद्धतीने काम करते याबद्दल माहिती देणारा व्हिडिओ या चॅनलवरती उपलब्ध आहे. जर तो व्हिडिओ अजून पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकचा वापर करून तो व्हिडिओ नक्की पहा. चला तर मग वेळ वाया न घालवता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. SIP इन्व्हेस्टमेंटचा सर्वात पहिला फायदा म्हणजे SIP investment इन्व्हेस्टरला शिस्तबद्ध गुंतवणूक म्हणजेच डिसिप्लिन इन्व्हेस्टमेंट करायला मदत करते. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात काही गरजा असतात, काही स्वप्न असतात आणि त्या गरजा, ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण जीवनात काही ध्येय निश्चित करतो आणि ही ध्येय पूर्ण करण्यासाठी गरजेचे असतात निरंतर प्रयत्न. आपल्या प्रयत्नांमध्ये सातत्य, निरंतरता असेल तर आपण नक्की यशस्वी होतो. धडसोड वृत्तीमुळे बरेच लोक त्यांची ध्येय पूर्ण करण्यास अपयशी ठरतात. म्हणूनच असं म्हटलं जातं, discipline is the bridge between goals and accomplishment. अर्थात आपली ध्येय आणि ध्येयपूर्ती यांना जोडणारा मार्ग म्हणजे शिस्त. आपली आर्थिक ध्येय पूर्ण करण्यासाठी सुद्धा इन्व्हेस्टमेंटमध्ये सातत्य म्हणजेच निरंतरता आणि शिस्तीची गरज असते आणि हीच शिस्त आणि निरंतरता SIP मुळे आपल्या इन्व्हेस्टमेंटमध्ये राहते. कारण SIP ची अमाऊंट दर महिन्याला इन्व्हेस्टरच्या बँक अकाउंटमधून ठरलेल्या तारखेला कट होते आणि म्युच्युअल फंड स्कीम मध्ये इन्व्हेस्ट होते. जसं एखाद्या नोकरी करणाऱ्या व्यक्तीच्या हातात PF cut होऊनच पगार पडतो आणि पगारातून कट झालेल्या PF चे त्याला लक्षातही राहत नाही आणि PF मध्ये इन्व्हेस्टमेंट मात्र होत राहते. काहीशा याच पद्धतीने SIP काम करते. त्यामुळे SIP आपल्या इन्व्हेस्टमेंटला सातत्यपूर्ण आणि शिस्तबद्ध बनवते. अशा पद्धतीने SIP मुळे आपली रेग्युलर आणि सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट होत राहते आणि आपला फायनान्शियल गोल्स पूर्ण करण्याचा मार्ग सोपा होतो. SIP इन्व्हेस्टमेंटचा दुसरा फायदा म्हणजे चिंतामुक्त गुंतवणूक, टेन्शन फ्री इन्व्हेस्टमेंट. शेअर मार्केटमधून पैसे कमवायचे असतील तर मार्केट टाइम करणं खूप गरजेचं असतं. मार्केट टाइम करणं म्हणजे योग्य वेळी शेअर विकत घेणे आणि योग्य किंमत मिळाल्यावर चांगल्या प्रॉफिटसह शेअर विकून मार्केटमधून बाहेर पडणे. शेअर मार्केटमधील या एंट्री आणि एक्झिटचं योग्य टायमिंग साधणं म्हणजे खरंच खूप टेन्शन वाढवणारं काम असतं. भल्या भल्यांची कित्येक वर्ष गेली, पैसा गेला, पण आजही बऱ्याच लोकांना हे टायमिंग साधणं जमत नाही.
SIP मुळे हे मार्केट टायमिंगचं टेन्शन हद्दपार झाले. इक्विटी म्युच्युअल फंड स्कीमची इन्व्हेस्टमेंट ही त्या स्कीमच्या फंड मॅनेजरद्वारे share market मध्ये केली जाते. त्यामुळे equity mutual fund स्कीममध्ये SIP द्वारे केलेली इन्व्हेस्टमेंट ही share market मधील गुंतवणूक चिंतामुक्त बनवते. मार्केट वाढू द्या किंवा पडू द्या, SIP इन्व्हेस्टरला नो टेन्शन. SIP इन्व्हेस्टमेंटमुळे मार्केटवर सारखं लक्ष ठेवण्याची गरज नसते आणि मार्केटमधील चढ उतारांचं टेन्शन घेण्याची पण गरज नसते. SIP ने हे सिद्ध केले आहे की लॉंग टर्म मध्ये SIP चे रिटर्न्स हे share market इंडेक्सपेक्षा चांगले आहेत. त्यामुळे मार्केट टायमिंगच्या भानगडीत न पडता लॉंग टर्म मध्ये रेग्युलर SIP investment केल्यास आपले फायनान्शियल गोल्स नक्कीच पूर्ण होतात. SIP इन्व्हेस्टमेंटचा तिसरा फायदा म्हणजे rupee cost averaging. SIP इन्व्हेस्टमेंटमुळे इन्व्हेस्टरला rupee cost ॲव्हरेजिंगचा फायदा मिळतो. हे रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग म्हणजे काय, हे आपण एका एक्झाम्पलद्वारे समजून घेऊयात. राकेश हा एक खूप हुशार विद्यार्थी होता. त्याची फायनल एक्झाम चालू होती. त्याला फायनल एक्झाम मध्ये मराठी, इंग्रजी, गणित, शास्त्र, इतिहास या विषयांचे पेपर खूप चांगले गेले. राहिला होता फक्त भूगोल विषयाचा पेपर. पण आदल्या दिवशी त्याला खूप ताप आला आणि तो आजारी पडला. दुसऱ्या दिवशी कसा बसा तो भूगोलाचा पेपर लिहून आला, पण आजारी असल्यामुळे त्याला पेपर व्यवस्थित लिहिता आला नाही. रिझल्टच्या दिवशी याचा परिणाम दिसून आला. राकेशला बाकी सर्व विषयांमध्ये 90 पेक्षा जास्त मार्क्स मिळाले, पण भूगोलामध्ये त्याला फक्त 30 मार्क्स मिळाले. याचाच अर्थ फायनल एक्झाम मध्ये तो भूगोलामध्ये नापास झाला, कारण पास होण्यासाठी त्याला कमीत कमी 35 मार्कांची गरज होती. तरी सुद्धा राकेश नेक्स्ट क्लासमध्ये प्रमोट झाला, कारण आधीच्या 3 टर्म्समध्ये राकेशला भूगोलामध्ये 90, 85 आणि 95 मार्क्स मिळाले होते. त्याचे फायनल मार्क्स कॅल्क्युलेट करताना त्याच्या वर्षातील चारही टर्म्सचे ॲव्हरेज काढले गेले, म्हणजेच 90 अधिक 85 अधिक 95 अधिक 30 बरोबर 300 भागिले 4 म्हणजेच 75. आणि भूगोलामध्ये त्याचा पास्ट परफॉर्मन्स लक्षात घेऊन त्याला 75 मार्क्स देण्यात आले. राकेशला जसा ॲव्हरेजिंगचा फायदा झाला, तसाच SIP इन्व्हेस्टरला SIP मुळे ॲव्हरेजिंगचा फायदा मिळतो. SIP मधील इन्व्हेस्टमेंटमुळे इन्व्हेस्टरला वाढत्या आणि पडत्या अशा दोन्ही मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करता येते. वाढत्या मार्केटमध्ये इन्व्हेस्टरला त्या म्युच्युअल फंड स्कीमचे कमी युनिट्स मिळतात, कारण युनिट्सची किंमत म्हणजेच NAV ही जास्त असते. तर पडत्या मार्केटमध्ये इन्व्हेस्टरला जास्त युनिट्स मिळतात, कारण युनिट्सची किंमत म्हणजेच NAV ही कमी असते. आणि या सर्वांचं ॲव्हरेज केलं तर इन्व्हेस्टरला कॉस्ट पर युनिट मध्ये फायदा होतो. हे सर्व आपण पुढे दिलेल्या टेबलमध्ये सविस्तर समजून घेऊयात. मिस्टर रवी यांनी 2024 मध्ये जानेवारी ते डिसेंबर या प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला 1000 रुपयांची SIP investment केली. डिसेंबर 2024च्या अखेरीस मिस्टर रवी यांनी एकूण 12,000 रुपये एका म्युच्युअल फंड स्कीम मध्ये गुंतवले. त्या बदल्यात त्यांना त्या स्कीमचे 1280 युनिट्स मिळाले. याचाच अर्थ प्रत्येक युनिटची ॲव्हरेज प्राइस म्हणजेच NAV ही 12,000 भागिले 1280 बरोबर 9.3 इतकी झाली. म्हणजेच 2024 मध्ये मिस्टर रवी यांनी त्या म्युच्युअल फंड स्कीमचे 1280 युनिट रुपये 9.3 पर युनिट या ॲव्हरेज प्राइसने विकत घेतले. डिसेंबर 2024 मध्ये या म्युच्युअल फंड स्कीमच्या युनिटची किंमत म्हणजेच NAV 11 रुपये पर युनिट झाला. जर मिस्टर रवी यांनी मिळालेले 1280 युनिट्स डिसेंबर 2024 मध्ये 11 रुपये पर युनिट या किमतीला विकले, तर त्यांना 1280 गुणिले 11 म्हणजे 14,080 रुपये मिळतील. म्हणजेच 1000 रुपये दर महिना अशा 12,000 रुपयांच्या इन्व्हेस्टमेंटच्या बदल्यात त्यांना 14,080 रुपये मिळतील. म्हणजेच 2080 रुपयांचं प्रॉफिट ते कमवतील. आपण जर पाहिलं तर फेब्रुवारी, एप्रिल, जुलै, ऑगस्ट, ऑक्टोबर आणि डिसेंबर या 6 महिन्यांमध्ये share market पडल्यामुळे म्युच्युअल फंड स्कीमच्या युनिट्सची किंमत कमी झाली होती आणि उर्वरित महिन्यांमध्ये म्युच्युअल फंड स्कीमच्या युनिटची किंमत वाढली होती. एवढ्या व्होलटाईल मार्केट परफॉर्मन्स नंतर सुद्धा इन्व्हेस्टरने वर्षाअखेरीस रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंगच्या मदतीने प्रॉफिट कमवले. अशा प्रकारे SIP इन्व्हेस्टमेंटमुळे इन्व्हेस्टरला व्होलटाईल म्हणजेच अस्थिर मार्केटमध्ये सुद्धा फायदा होतो. SIP इन्व्हेस्टमेंटचा चौथा फायदा म्हणजे पॉवर ऑफ कंपाऊंडिंग. अल्बर्ट आईन्स्टाईन म्हणाले होते, कंपाऊंड इंटरेस्ट हे जगातील आठवं आश्चर्य आहे. ज्याला हे समजतं तो भरपूर पैसा कमवतो आणि ज्याला हे समजत नाही तो भरपूर पैसा गमावतो. SIP द्वारे म्युच्युअल फंडमध्ये केलेल्या इन्व्हेस्टमेंटमुळे इन्व्हेस्टरला कंपाऊंडिंगचा फायदा मिळतो, कारण गुंतवणूक केलेली रक्कम आणि त्यावर मिळालेले रिटर्न्स हे दोन्ही मार्केटमध्ये इन्व्हेस्टेड राहतात आणि लॉंग टर्म मध्ये इन्व्हेस्टरला चांगला फायदा करून देतात. हा मॅजिकल कंपाऊंडिंग इफेक्ट आपण या टेबलद्वारे समजून घेऊया. मिस्टर ए, मिस्टर बी आणि मिस्टर सी यांनी एका म्युच्युअल फंड स्कीममध्ये दर महिना 5,000 रुपयांची SIP investment केली. मिस्टर ए यांनी 5 वर्षांसाठी, मिस्टर बी यांनी 10 आणि मिस्टर सी यांनी 15 वर्षांसाठी ही इन्व्हेस्टमेंट केली. दर महिना 5,000 रुपये या हिशोबाने मिस्टर ए यांनी 5 वर्षामध्ये एकूण 3 लाख रुपयांची इन्व्हेस्टमेंट केली, तर बी यांनी 10 वर्षामध्ये 6 लाख आणि मिस्टर सी यांनी 15 वर्षामध्ये 9 लाख रुपयांची इन्व्हेस्टमेंट केली. आपण असे गृहीत धरूयात, या तिघांनाही त्यांनी केलेल्या इन्व्हेस्टमेंटवरती वार्षिक 12% एवढे रिटर्न्स मिळाले. वार्षिक 12% या हिशोबाने मिस्टर ए यांनी 5 वर्षामध्ये केलेल्या 3 लाख रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटवरती त्यांना 1.4 लाख रुपयांचं प्रॉफिट झालं, तर मिस्टर बी यांना 10 वर्षामध्ये 6 लाखांवरती 7.9 लाखांचं प्रॉफिट झालं. तसंच मिस्टर सी यांना 15 वर्षामध्ये त्यांनी केलेल्या 9 लाख रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटवरती 24.8 लाख रुपयांचं प्रॉफिट झालं. या उदाहरणामध्ये मिस्टर बी यांनी 10 वर्षामध्ये 7.9 लाख रुपयांचं प्रॉफिट कमावलं. मिस्टर बी यांचं हे प्रॉफिट मिस्टर ए यांच्यापेक्षा जवळपास 6.5 लाख रुपयांनी जास्त आहे, म्हणजेच 5 पटींनी जास्त आहे. मिस्टर ए आणि मिस्टर बी या दोघांनीही दरमहा 5,000 रुपयांची SIP investment केली होती, पण मिस्टर बी हे मिस्टर ए यांच्यापेक्षा दुप्पट म्हणजे 5 वर्ष जास्त इन्व्हेस्टेड राहिले. फक्त दुप्पट काळ इन्व्हेस्टमेंट जास्त करून मिस्टर बी यांनी मिस्टर ए यांच्यापेक्षा 5 पटींनी जास्त प्रॉफिट कमवला. हे कशामुळे शक्य झालं तर ते म्हणजे कंपाऊंडिंग इफेक्टमुळे. मिस्टर सी यांनी कमवलेल्या प्रॉफिटमध्ये सुद्धा हे कंपाऊंडिंग इफेक्ट दिसून येते. जितका जास्त काळ इन्व्हेस्टर इन्व्हेस्टेड राहतो तेवढाच हे कंपाऊंडिंग इफेक्ट त्याची जादू दाखवत राहतं. ही आहे SIP मधून मिळणाऱ्या पॉवर ऑफ कंपाऊंडिंगची जादू. आशा करतो या व्हिडिओमध्ये तुम्हाला SIP चे फायदे काय आहेत हे समजले असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. तुमची काही मतं असतील, तुमच्या काही शंका असतील तर कमेंटमध्ये त्या मला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह.